परेड विश्राम. स्टार्ट.
विजय स्तंभाचा सुशोभीकरणाचं उद्घाटन
नमस्कार मंडळी, मी Guru Patade, लाईफस्टाईल कोकणवरती तुमचा मनापासून स्वागत.
श्री संजय देसाई साहेब यांच्या शुभ हस्ते व आपण सर्व
पहिलो आधी माझो ह्यो एक व्हिडिओ बघा, नंतर मी बाकीचा बोलते. एकोणीसशे चौदा ते एकोणीसशे एकोणीस या काळात झालेल्या पहिल्या महायुद्धात भारतीय सैन्य देखील सामील झाले होते. दहा लाखाहून अधिक भारतीय सैन्याने परदेशात सेवा दिली. त्यापैकी साठ हजारहून अधिक सैनिक युद्धादरम्यान मरण पावले. या युद्धात माझ्या गावातील म्हणजेच गाव Kasarde, तालुका Kankavli, जिल्हा Sindhudurg या गावातूनही एकशे सहा सैनिक सामील झाले होते. त्यातील पाच सैनिक युद्धादरम्यान मरण पावले. त्यांचीच आठवण म्हणून हा विजयस्तंभ उभारण्यात आला होता. याच विजयस्तंभ परिसराचे सुशोभीकरण या कामाचे भूमिपूजन करण्यात आले. या युद्धात सामील झालेल्या माझ्या गावातील सैनिकांसोबत भारतीय सैनिकांना माझा सलाम. जय हिंद. मंडळी, आज सव्वीस जानेवारी. विजयस्तंभाच्या सुशोभीकरण उद्घाटनासाठी ह्या दिवसापेक्षा चांगला दिवस असूच शकत नाही. तर सुशोभीकरणाचा काम कशा प्रकारे झाला तर आज मी तुमका थोडक्यात सांगते. तर ह्या कामाची मागणी पहिली मासिक सभा आणि त्याच्यानंतर ग्रामसभेत केलेली होती. तर ह्या काम पंधरा वित्त आयोग निधीमधनं झाला. ह्या जा काम दिसता तुमका सुशोभीकरणाचा ते रजिस्टर कॉन्ट्रॅक्टर दीपक वारंग यांनी केलेला. आजच्या या कार्यक्रमाचा नियोजन Kasarde गावचे उपसरपंच गणेश पाताडे यांनी केलेला होता. Kasarde ग्रामपंचायत अधिकारी कोलते भाऊ आणि Kasarde गावचे सरपंच सौ निशा नकाशे यांनी विशेष लक्ष देऊन या काम पूर्ण करून घेतला नाही.
पाटील, निळकंठ पाटील असतील, रवींद्र पाताडे असतील, यांच्या शुभ हस्ते नारळ वाढवून व आमचे माजी पोलीस पाटील नीलकंठ पाटील यांच्या शुभ हस्ते नारळ वाढवला जातो. मानकरी गावातील आमचे व्यक्ती ग्रामस्थ यांच्या शुभ हस्ते नारळ वाढवला जातोय. विजय स्तंभ आणि त्याचं सुशोभीकरण आपल्याला दिसतंय. ग्रामपंचायत Kasarde व सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आपल्याला हे सुशोभीकरण श्री संजय देसाई साहेब यांच्या शुभ हस्ते फीत कापली जाते आहे व या विजय स्तंभाचं सुशोभीकरणाचं शुभारंभ आपल्या सर्वांच्या उपस्थितीत श्री संजय देसाई साहेब यांच्या शुभ हस्ते फीत कापून घेतलेली आहे. सर्व मान्यवरांना विनंती असेल की आपण सर्वांनी आतमध्ये यायचं आहे सर्वांनी. कासार्डेच्या वतीनं पदाधिकारी असतील, सर्व कर्मचारी, ग्राम.
आता आज या ठिकाणी आपण उद्घाटन सोहळा करणार आहोत. तत्पूर्वी या ठिकाणी उपस्थित असलेले माननीय संजय देसाई सर, जीप सदस्य, या ठिकाणी उपस्थित असलेल्या सन्माननीय निशा नकाशे मॅडम, या गावच्या सरपंच, उपसरपंच सन्माननीय गणेशजी पाताळे, सन्माननीय माजी सरपंच संतोषजी पारकर, या ठिकाणी उपस्थित असलेले उद्योजक प्रणीलजी शेट्ये, तंटामुक्ती अध्यक्ष श्रीरंग पाताळे, सर्व ग्रामपंचायत सदस्य, या केंद्राचे केंद्रप्रमुख सन्माननीय संजयजी पवार, तसेच या प्रशालेतील प्रशालेच्या शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष प्रमोदजी शेट्ये, उपाध्यक्ष श्रेया परब मॅडम, सर्व ग्रामस्थ.
सावधान, परेड विश्राम. हाथ नीचे. एक साथ राष्ट्रगीत के लिए तैयार. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर. One two three start.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंगा, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता.
एक साथ राज्यगीत के लिए तैयार. एक साथ राज्यगीत शुरू करेंगे. शुरू कर. One two three start.
Maharashtra माझा.
महाराष्ट्र माझा, किती नामा तुझी मुळे गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देतील वा.
नमस्कार, शुभप्रभात. आज सव्वीस जानेवारी भारतीय प्रजासत्ताक दिन आणि या प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. खरं तर Kasarde हा निसर्गसंपन्न आणि इतिहासामध्ये अजरामर असलेला एक गाव आहे. त्या Kasarde गावातले बरेच म्हणण्यापेक्षा शेकडो तरुण त्यावेळी सैन्यामध्ये दाखल झालेले होते.
हे केल्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो आणि अशीच आपल्याची साथ आपल्या ग्रामपंचायतीला, आपल्या गावाला.
विजय स्तंभाचं सुशोभीकरण आणि त्यासाठी उपस्थित असलेले सर्व ग्रामस्थ, सर्वांचं सहर्ष स्वागत. हॅलो, धन्यवाद. रवींद्र पाताडे यांनी सादरीकरण पहिलं केलेलं आहे लाठीकाठीचं. यानंतर आमच्या बंडवाडी येथील यशवंत पाताडे, यशवंत नारायण पाताडे हे सादरीकरण करतायत. सुरुवात करावी अशी मी आपल्याला विनंती करतोय. धन्यवाद. धन्यवाद. यानंतर आपल्या समोर सादरीकरण करतायत माजी सैनिक भाऊ पाताडे आपल्या समोर सादरीकरण करतायत. लाठीकाठी, पारंपरिक लाठीकाठी आपल्या समोर सादर करत आहेत माजी सैनिक भाऊ पाताडे.
धन्यवाद.
तांबे सर स्वतः.
अ, स्वतः तांबे सर तांबे सर आपल्या समोर सादरीकरण करतायत. हे सादरीकरण पाहून त्यांना सुद्धा अ, मोह आवरला नाही आणि ते सादरीकरण अ, करताना दिसत आहेत तांबे सर. या दमाचा अ, नवा सादरीकरण करताना दिसत आहेत ते गोपाळ पांचाळ, ज्यांना आत्ताच्या आधुनिक काळातील प्रदीर्घ अनुभव आहे, असे गोपाळ पांचाळ आपल्या समोर लाठीकाठीचा नजराना आपल्या समोर पेश करत आहेत. याच्यात पारंगत आहेत ते गोपाळ पांचाळ आपल्या समोर सादरीकरण करतायत. धन्यवाद.
धन्यवाद. अ, खरोखरच खूपच अ, चांगलं सादरीकरण. यानंतर आपल्या समोर लाठीकाठीचा नजराणा दाखवत आहेत आमचे अ, ग्रामपंचायतचे कर्मचारी विजय आयरे बुवा. बघा, प्रत्येकाला मोह आवरता येत नाहीये. अ, हे लाठीकाठी जुनी पारंपरिक अ, लाठीकाठी आणि अ, सर्वजण अ, या लाठीकाठीमध्ये सहभागी होत आहेत. अजूनही अनुभवी असा कसलेला खेळाडू अ, लाठीकाठीमध्ये आपल्याला शेवटला पाहता येईल पप्या शेट्ये, अ, त्या अ, जो क्लासेस घेतो अ, आणि त्याचा लाठीकाठीचा नजराणा खरोखरच पाहण्याजोगा असतो. तो पप्या शेट्ये सुद्धा सादरीकरण शेवटच्या सत्रात करेल. अ, विजय आयरे बुवा, आपल्याला विनंती असेल, आपल्याला शुभेच्छा. लहान मुलं थोडस मागे बसा, जेणेकरून इजा होणार नाही. पुन्हा एकदा आमचे अ, मार्गदर्शक रवींद्र पाताडे आपल्या समोर सादर करत आहेत. स्टार्ट.
यानंतर पुन्हा एकदा दानपट्टा सादरीकरण गोपाळ पांचाळ आणि त्यानंतर अजू परब आपल्या समोर लाठीकाठी सादर करतील. धन्यवाद, खरोखरच खूपच चांगलं सादरीकरण. आता अजय परब आपल्या समोर लाठीकाठीचा नजराना पेश करतायत. स्टार्ट. धन्यवाद. यानंतर पुन्हा एकदा प्रभाकर नागरिक निशा विद्याधर नकाशे यांचे सासरे बुवा हे सुद्धा इथे सादरीकरण करणार आहेत. चला सादरीकरणाला सुरुवात करा. आता मात्र वेगवेगळे या पारंपरिक लाठीकाठीतील प्रकार आहेत. चला स्टार्ट, वेळ करू नका.
ए रवो, दे इकडे, इकडे दे. अय्यो अय्यो हो, हाय फिरवा, हाय फिरवा, फिरवा.
सगळं व्हिडिओ पाठवायचो माका, कारण यांना बबलूच्या लग्नात आणि त्याच्या वडिलांनी हे प्रकार केलेले होते.
मी आज स्पर्श जनक जागृती अभियान व कुष्ठरोग निवारण दिनानिमित्त शपथ घेतो की कुष्ठरोगाचे संशयित लक्षण असलेल्या व्यक्तीला जवळच्या केंद्रामध्ये जाण्याकरिता प्रेरित करेन. जर कुष्ठरोग असेल तर त्याला पूर्ण उपचार मिळावे यासाठी मदत करण्याची मी दक्षता घेईन. जर माझ्या जवळपास माझ्या मित्रांमध्ये, शेजारी आणि समाजामध्ये कोणी कुष्ठरोगी असेल तर मी त्याच्या सोबत बसणे, खाणे, फिरणे याबाबत कुठल्याही प्रकारचा
याबाबत कुठल्याही प्रकारचा भेदभाव करणार नाही.
भेदभाव करणार नाही. मी अशी सुद्धा शपथ घेतो की
मी अशी सुद्धा शपथ घेतो की कुष्ठरोग पीडित व्यक्तीबरोबर
कुष्ठरोग पीडित व्यक्तीबरोबर सामाजिक भेदभाव होणार नाही.
सामाजिक भेदभाव होणार नाही.
यासाठी मी नेहमीच प्रयत्नशील राहीन.
यासाठी मी नेहमीच प्रयत्नशील राहीन.
मी अशीही शपथ घेतो की
मी अशी शपथ घेतो की
राष्ट्रपिता महात्मा गांधी
राष्ट्रपिता महात्मा गांधी
यांच्या कुष्ठरोग मुक्त भारत
यांच्या कुष्ठरोग मुक्त भारत
स्वप्न पूर्ण करण्यासाठी नेहमी प्रयत्नशील राहीन.
स्वप्न पूर्ण करण्यासाठी नेहमी प्रयत्नशील राहीन.
जय हिंद.
जय हिंद.
तर मंडळी, आज ह्यो कार्यक्रम झालो आणि ह्या ह्यो कार्यक्रम मोठ्या थाटामाटात आमच्या Kasarde गावात साजरो केला. तर असेच कार्यक्रम प्रत्येक गावात होत राहून दे, हीच माझी एक इच्छा. आणि ह्यो तुमका व्हिडिओ कसो वाटलो तो माका कमेंट करून नक्की सांगा. चला, आणि प्रजासत्ताक दिनाच्या तुमका सगळ्यांका हार्दिक शुभेच्छा.